नमस्कार. आता पितृपक्ष संपून लवकरच नवरात्र सुरू होईल आणि आजच माझ्या वाचनामध्ये भूषण दिगंबर जोशी वेंगुर्ले यांचा एक माहितीपर लेख आला आणि इतका सुंदर लेख आहे की मला असा तो सगळ्यांना वाचून दाखवावा असं वाटतं आहे. मी त्याचा फक्त गाभा वाचणार आहे. हा लेख लिहिताना भागवत व रामायणाचे अभ्यासक डॉक्टर सच्चिदानंद शेवडे आणि गणकप्रवर सिद्धांती ज्योतिषीरत्न गौरव देशपांडे यांच्याशी चर्चा करून हा लेख लिहिला आहे. तर हल्ली काय झालेलं आहे, 9 प्रकारच्या 9 साड्या घालायच्या आणि त्याच्यावर त्याने मग देवीची नवग्रहाची कृपा प्राप्त करण्यासाठी अशा वेगळे दागिने घालायचे वगैरे अशा पद्धतीचे संदेश येतात. आणि मग लोक ज्यांना पैशाअभावी एवढे 9 साड्या 9 रंग वेगवेगळ्या रंगाच्या कुठून घ्यायच्या, किंवा काही ठिकाणी कामाच्या ठिकाणी म्हणा काही वेळेला तिथे शक्यता नसते, मग त्याला एक मनात भीती वाटते की आपण हे करू शकत नाही, तर आपल्यावर देवाचा कोप तर होणार नाही ना, आपली लक्ष्मी प्राप्त कशी करता येईल. तर त्याच्यावर त्यांनी सांगितले शेवडे आणि देशपांडे यांनी की 4 वेद, 4 उपवेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे व उपपुराणे, भगवद्गीता, रामायण, महाभारत, दुर्गा सप्तशती व दुर्गा उपासनाचे ग्रंथ, जवळपास 60 स्मृतिग्रंथ येथे कुठेही या नवरात्रात 9 दिवस 9 रंगाच्या साड्या परिधान करा असे लिहिलेले नाही. फक्त धुतलेले स्वच्छ कापड घाला, वस्त्र नेसा असं त्यांनी सांगितलेलं आहे. अलंकार मॅचिंग पाहिजे वगैरे नाही. आणि पुन्हा त्यात त्यांनी तेही सांगितलं आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्या भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे जसं महाराष्ट्रात घटस्थापना हे प्राधान्य आहे, सोबत अखंड नंदादीप, त्रिकाळ पूजन, सप्तशतीचे वाचन, सुवासिनी आणि कुमारिका पूजन, भोजन व माळा बांधणे हे अशा पद्धतीने नवरात्र होते. ललिता पंचमी, महालक्ष्मी, घागर फुकणे, अष्टमीचे होम हवन, सरस्वती आवाहन पूजन करणे असे धार्मिक विधी महाराष्ट्र आणि गोवामध्ये होतात. कर्नाटकात मोठा दसरा केला जातो. तर कच्छ, सौराष्ट्र, गुजरात प्रांतात देवीची प्रतिमा पूजन करून रात्री जागरण, गरबा, होम हवन वगैरे पद्धतीने उत्सव केला जातो. पश्चिम बंगालमध्ये चौथ्या पाचव्या दिवसापासून मूर्तीपूजन करून मोठ्या प्रमाणात हा उत्सव केला जातो. पण ह्याच्यामध्ये काय इव्हेंट मॅनेजमेंटवाले लोक स्वतःचं एक युनिकनेस दाखवायला आणि पैसे कमवण्यासाठी काहीतरी नवनवीन कल्पना करतात, सरमिसळ करतात आणि पारंपरिक पद्धत बाजूला पडते आणि नवनवीन पद्धती येतात. त्याला काहीही शास्त्रीय आधार नसतो. शास्त्रीय आधाराशिवाय हे प्रकार केले जातात. आता बघा, त्यांनी सांगितलं ह्याच्यामध्ये मधलीत ना डे सुरुवात केले होते. ह्या अशाच पद्धतीने आता तेच आपल्या मुलांना माहीत असतात. Chocolate day, rose day, hug day, तर हे मुलांना माहीत आहेत, पण आपले सण पारंपरिक सण माहीत नाहीत. त्याच्यापासून आपली ही नवीन पिढी सगळी पूर्णपणे दूर जाते. आणि ज्यांना देवाबद्दल आस्था आहे त्यांना एक प्रकारची भीती वाटते, अरे आपण 9 प्रकारच्या साड्या नेसू शकत नाही, आपण हे असलं काही करू शकत नाही. मग त्यावेळेला विधर्मी लोकं त्यांना ते एकदम पटकन सॉफ्ट टार्गेट म्हणतात ना ते होतात. मग ते लोकं म्हणतात, बा आमच्याकडे असे काही अनेक देव नाही, आमच्याकडे काय असं काही करावं लागत नाही, काही खर्च नाही. आणि अशा पद्धतीने आपल्यातले भोळे भाबळे थोडेसे गांजलेले परिस्थितीने म्हणा, मनाने म्हणा गांजलेली माणसं लवकर धर्मपरिवर्तनामध्ये जातात. धर्मांतर करणं त्या लोकांना अतिशय सोपं होतं, सावज छान मिळतं. त्यामुळे त्यांनी सांगितलं आहे DJ वगैरे, गरबा DJ वगैरे हा अशी याची गरज नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने लक्षात ठेवा की मेन कारण काय आहे नवरात्र करायचं, तर चंड मुंड शुंभ निशुंभ रक्तबीज वगैरे सारख्या राक्षसांना मारून त्यांचा उत्पात शमन करून जगदंबेने जी विश्रांती केली तो काळ म्हणजे नवरात्र. त्यामुळे युद्धाचा क्षीण जावा म्हणून देवीने नृत्य केले असं पुराणात उल्लेख आहे. हां, तर मग आता आपण युद्ध करतो का? मग फक्त आपण नाचतो, तेही डीजेवर, तर हे चुकीचं आहे. तर आपण ह्या काळामध्ये काय केलं पाहिजे? महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही रूपातील देवींची सेवा केली पाहिजे आणि मुलांकडूनही करून घेतली पाहिजे. म्हणजे आता बघा, पुस्तकांची पूजन वगैरे हे सरस्वतीचं, आणि त्यांना त्याच्यातून विद्याबुद्धी प्रार्थना करायची, धनधान्य सुबद्धा करण्यासाठी महालक्ष्मीची उपासना करायची, शत्रुसंहारची सामर्थ्य प्राप्तीसाठी महाकालीची उपासना करायची. ह्याकडे मुलांचा आपण कल आणला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, नाचण्यापेक्षा आपण महाकालीसारखा, झाशीची राणीसारखा, कित्तूरची चिन्नम्मा, जिजाबाई अशा खूप आपल्याकडे वीरांगना आहेत, खूप छान छान मातृशक्ती आहे. त्या मातृशक्तीचं वर्णन मुलांपुढे केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण इव्हंट मार्केटिंग आणि इव्हंट मॅनेजमेंटच्या फंड्यांना बळी न पडता सात्विकपणे आनंदाने आपल्या परिस्थितीनुसार जगदंबेची प्रार्थना करावी, सेवा करावी आणि त्याची देवीची कृपा आपल्यावर नक्की होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मला हे खूप आवडलं, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांसाठी त्याचा सार सांगितला, कारण वाचायलाही कधी कधी खूप जणांना कंटाळा येतो, खूप मेसेज येतात, म्हणून मी हे केलं, प्रयत्न केला माझ्याकडून. तर आपल्या ही नवरात्र खूप सुखाची जावो, जगदंबा आपल्यावर खूप कृपादृष्टी करो.
अशी प्रार्थना करत मी आपल्या सगळ्यांचे आभार मानत बंद करते.